बांधकाम कचरा विल्हेवाट प्रकल्पामुळे डिचोली कुडचिरे येथे तणाव निर्माण झाला. गुरुवारी या ठिकाणी प्रकल्पाच्या जागेची पाहणी करण्यासाठी आलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना यावेळी इथल्या स्थानिकांनी कडाडून विरोध केला. या घटनेनंतर पेडणे एसडीपीओ जिवबा दळवी आणि डिचोली एसडीपीओ सागर एकोसकर यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार मध्यस्थी केल्यानंतर कचरा प्रक्रिया प्रकल्पाला विरोध करणाऱ्या सुमारे पस्तीस ग्रामस्थांना ताब्यात घेतले होते. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर ताब्यात घेतलेल्या ग्रामस्थांना सोडून देण्यात आलं.
पोलीस हांगा लाठी चार्ज करताय पळय. पंचायतीन कोणाला पंचायतीन कोणाला सांगू ना कित्याक?
पंच हांगा धडना.
पंचाक पयशे मेळ्ळे. सांगू ना कित्याक पंचायती?
पंचाक पयशे मेळ्ळा न्हू.
पंचाक पयशे मेळ्ळे रे.
पंचाक पयशे मेळ्ळा न्हू.
तेंच्यानी अवेरनेस करपाक जाय. गांव काबार करशाल तुमी पयशे घेवन. गांवा मदीं आमकां गार्बेज नाका, तूं कंपनी हाड.
राव राव मातसो राव. आयकता तुमी सगळे जाण मातशें व्यवस्थीत आयका.
घाण नाका, घाण नाका आमकां. आयका रे मातशें.
आयकता मरे? पळय आतां ह्या संदर्भात
नाका कचरो नाका, गांवान कचरो नाका,
मातसो आयका रे, मातसो आयका रे, मातसो आयका रे,
गांवान कचरो नाका,
हर्षद
गांवान कचरो नाका.
मातसो आयका रे,
आमी हांगा पळोवंक आसतले, आमी हांगा पळोवंक आसतले.
मातसो आयका रे, मातसो आयका रे,
आमी पळोवंक नासतले हांगा.
मातसो आयका रे.
राव रे राव रे,
फाल्यां तुमी हें करतले, कोण मेलो जाल्यार तूं रिस्पॉन्सिबिलिटी आसतलो.
तुमी आयकता रे? तुमची आयकपाची परिस्थिती आहा.
अरे मातसो आयका रे, मातसो आयका रे.
राव रे राव रे, सर्वे बंद करता मरे मागीर करुया.
सगळें पयलीं बंद कर मागीर.
मातशें आयका. राव रे, बंद करुया, मागीर जाय ते बंद करा तुमी. तुमी आयकता जाल्यार
पण तूं हांगा भाशण सांगता सर्वे बंद करता.
आयकोन घेवचें पडटा सगळें, मागीर जाय तें करुया. चल ना ना ना, नो नो, तुमकां आयकपाचें आहा. तूं एकट्याचें तुजें मत सांगू नाका, प्रत्येकाचें सांगूंक जाय. प्रत्येकाचें आयकपाचें आहा जाल्यार तुवें कितें सांगू नाका.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. ऐक ऐक.
राव राव, प्रत्येकाक मातशें आयकोन घ्या, आयकोन घ्या.
राव रे मातशें ऐकूया. ऐक ऐक.
ही चाळीस हजार जमीन जी सरकार सरकाराची जमीन हे तुम्ही मानता?
सर्वे झाली आणि
गावामध्ये गार्बेज जागा घेया, गार्बेज ना.
राव रे, तूं गार्बेज तुका सांगलें शिता फुडें मीठ आ- खावं नाका म्हणून. मातसो आयकोन घे पयलीं, मागीर कितें तें ठरोवया तूं.
कितें जातलें तें.
आयक मागीर घे.
जावंक पडटलो.
फाटसून फाटसून मातशें उलोवं नाका आतां. यो फुडें यो, फुडें यो आनी उलय यो. मागीर तुका उलोवपाकूय टायम दिता. यो अमर, अमर फुडें यो तूं, यो फुडें यो. पयलींच उलोवं नाका. ही जी जमीन आहा न्हू, चाळीस हजार सरकारान घेवपाची ठरयल्ली आसा. कारण कितें? कन्स्ट्रक्शन आनी डायब्रीड.
अरे मातशें राव रे, तुका कितें कळना रे? सांग मातशें आयका मरे.
तुका न्हू,
ए, राव रे, राव रे.
आयका रे पयलीं.
प्रत्येकाचे प्रश्न हांव आन्सर करता.
ए, राव रे, राव रे, ओगी राव.
उगी राव, उगी राव.
तुमकां मागीर तुमकां मागीर कितें
ऐक रे, ऐक रे, उगी राव रे.
ए, सांग ए, सांगता मरे, ओगी राव मरे.
जर विचारपाचें आहा न्हू म्हाका विचारा तुमी. मागीर डिसिजन तुमकां जाय तें घ्या, पूण पयलीं म्हाका उलोवंक दिया.
बेट्टे कित्याक उलयता मदीं?
कळ्ळें न्हू? Construction and debris C N D plant हो जो हांगासर सरकारान हाडपाचो केल्लो आहा.
अरे हेच्या खातीर आयज हांगा चालू जातलो. हेचे करतलो ते करतलो.
आनी हा सर्वे बंद करपाक ना जावचो ना. हांव सर्वे बंद करूंक शकना. ना ना, कळ्ळें न्हू? चल, हय, सर्वे बंद करूंक म्हाज्या कडेन जावचो ना.